जनतेनं दिलेला आशीर्वाद हा आपणासाठी खूप महत्त्वाचा असून सोलापूर शहर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कायम अग्रेसर राहू, अशी ग्वाही आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही IN SOLAPUR NEWS चॅनलच्या कार्यालयात मोठ्या मंगलमय वातावरणात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. मंगळवारी सायंकाळी सात वाजता सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. यावेळी सागर भोसले, पवन खांडेकर, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, समर्थ ॲडचे संचालक संतोष उदगिरी यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी करते माळ मात्र माझ्या कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित वरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसर सोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रामाचा वक्षावे सुमना संकटी पावावे निर्वाणी पक्षावे जीवन वंदना. जय देव जय देव.
दरम्यान IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा देतानाच गणेश विसर्जन मिरवणूक ही सर्व मंडळांनी शांततेत आणि पारंपरिक वाद्यांचा वापर करून पार पाडावी असं आवाहन आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी केलं.
सर्व सोलापूरकरांना मी प्रथमतः गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रेरणा बालगंगाधर टिळकांना सोलापुरातनं मिळालेली आहे आणि असा आदर्श आपल्या सोलापूरचा आ, संपूर्ण महाराष्ट्राने आजपर्यंत घेतलेला आहे. आपल्या पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देत अनेक वर्ष मोठ्या मिरवणुका ह्या सोलापुरात आजपर्यंत चालू होत्या. मागील काही वर्षात डीजेने ह्याच्यामध्ये सुरुवात झाली होती आणि आता आपण पाहतोय की एक चळवळ सोलापुरात मोठ्या प्रमाणात उभारलेली आहे की डी जे मुक्त मिरवणुका झाल्या पाहिजे. यालाही सर्व मंडळांनी प्रतिसाद दिला, यासाठी मी सर्व मंडळांचा आणि गणेश भक्तांचा खूप खूप आभार मानतो. सगळ्या जयंती प-, पूजा म-, महापुरुषांच्या असतील, आपल्या धार्मिक ह्या असतील, ह्या जल्लोषात मिरवणुका निघाल्या पाहिजे, परंतु आपण काही शासनाचे जे काही निकष किंवा कोर्टाचे निर्बंध आहेत ते पाळून ते झाले पाहिजे आणि ह्याला सोलापूरकर सकारात्मक प्रतिसाद देत आहेत याचा मला निश्चितच एक आ-, आदर आणि अभिमान वाटतो. प्रशासनही अत्यंत चांगलं काम केलेलं आहे.
आणि यासाठी सोलापूरकरांनी एक चांगली संकल्प या ठिकाणी घेतल्याबद्दल मी सगळ्यांचं कौतुक करतो.
दरम्यान जनतेनं आपल्याला दिलेले आशीर्वाद हे आपल्या दृष्टीनं खूप मोठे आणि महत्त्वाचे असून एक आमदार म्हणून सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे जे काही करता येईल ते ते आपण करून जनतेनं आपणावर दाखवलेला विश्वास निश्चितच सार्थ करून दाखवू, अशी ग्वाहीही त्यांनी दिली.
याचं श्रेय मी जनतेला देईल, कारण का त्यांनी मला काम करण्याची संधी दिली. माझ्या परिवाराला जवळपास पस्तीस चाळीस वर्षाच्या संघर्षानंतरनं मला मिळालेली ही संधी असल्यामुळं या संधीचं कमी कालावधीत जास्त सोनं करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पालकत्व स्वीकारलं होतं, त्यामुळं त्यांनीही जबाबदारीने माझ्या सगळ्या कामांना होकार दिला. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, हेही ताकदीने पाठीशी असल्यामुळं अनेक वर्ष रखडलेली मोठी मोठी कामं अल्पावधीत मार्गी लागत आहेत. यात समांतर जलवाहिनी असेल, विमानसेवेचा प्रश्न असेल, सोलापूरला एम I D सीसाठी मिळणारा मोठा निधी असेल, डब्ल्यू टी पीची पाकणीची जागा असेल, आता येणाऱ्या I T पार्कचा प्रोजेक्ट असेल, ही सगळी कामं अनेक वर्ष रखडलेली आता मार्गी लागत आहेत. प्राणी संग्रहालयाच्या कामाला आपण सुरुवात केलेली आहे. लवकरच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज तलाव सुशोभीकरणासाठी आपण पाठपुरावा करतोय. ही कामं जी सोलापूरकरांना इतकी वर्ष अपेक्षित होती ती कामं आज आपण प्राधान्याने सोडवून घेतोय. यामुळं निश्चितच सोलापूरकरांना या गोष्टीचं कौतुक वाटतंय. पण मी ती माझी जबाबदारी आहे, लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय, ती सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. यात मला यश मिळो हीच मी आज आपल्या इन सोलापूरच्या पूजेला आल्यानंतरनं गणरायाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे करून.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा, कार्याध्यक्ष विक्रांत कालेकर यांच्यासह वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, दीपक सोमा, दिनेश शिंदे, राजू गायकवाड, राजेश कानडे, महेश उंडाळे, कृष्णा रेळेकर आदींची उपस्थिती होती.